तर आमची मागणी तुम्हाला स्पष्ट सांगितली की हायवे टोलच्याबद्दल आम्हाला स्पष्टता आली पाहिजे, नियम दाखवले गेले पाहिजेत. आणि सगळ्यात मोठा विषय, दोघांना का कॉन्ट्रॅक्ट दिले? जैनला पैसे मिळाले नाहीत, त्यामुळे तुम्ही 5 महिने आपल्या कर्मचाऱ्यांचे पैसे दिले. काम जर अर्धवट पडलं, जैन जर काम सोडून पळून गेला तर काय होणार परिस्थिती करायची? हायवेची परिस्थिती काय होणार? तुम्ही दुसरा मग कॉन्ट्रॅक्टर शोधणार आहे का? फार गंभीर विषय. अदानीला कॉन्ट्रॅक्टमध्ये घालायचा कुणी आदेश दिला?
ह्या मागण्यांसाठी तुम्ही किती दिवसाची मुदत दिली?
8 दिवसामध्ये सगळे रस्त्याचे खड्डे बुजवले जातील असं कोल्हापूरला आश्वासन दिलेलं आहे.
चर्चा चालू आहे.
कोल्हापूरची चर्चा केली, तिथं चर्चा चालू आहे. वरिष्ठ अधिकारी कोल्हापूरला किनी टोल नाक्यावर आले.
बाबा, आता जे काय रस्त्याच्या दुरुस्तीमुळे रस्त्याला प्रॉब्लेम होतो, अपघात होत आहे, त्यात अपघातात अनेक मृत्यू जर पडल्यात, मग त्याची जबाबदारी कुणाची? ह्या डिपार्टमेंटचीच आहे ना?
संपूर्ण जबाबदारी नॅशनल हायवे अथॉरिटीची, केंद्र सरकारची आहे.
आणि त्यांनी त्यांना नुकसान भरपाई द्यावी ना 50-50 लाख रुपयाची सरळ.
नुकसान भरपाई दिली पाहिजे, तोही मोठा विषय आहे की रस्त्याच्या चुकीच्या कामामुळे रस्त्यात खड्डे पडल्यामुळे जे अपघात होत आहेत त्याची जबाबदारी NHAIने स्वीकारली पाहिजे.
हां, okay, thank you.
NHAIच्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळी माणसं पाठवली, ज्युनियर माणसं आहेत. त्यामुळे आता आमचं पंधारकर यांच्याशी जे आपल्या भागातले वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी मागणं झाले. आम्ही काही टोल मोफत करा असं म्हणणार नाही. आम्ही आमची मागणी काय आहे, जी मान्य झालेली आहे, म्हणजे आता इथे केली पाहिजे. सर्व्हिस रोड ताबडतोब सुस्थितीत करा 8 दिवसाच्या आत. एक तोपर्यंत एकतर सबंध, आणि तुम्ही 8 दिवसात करतो म्हणून आश्वासन दिलेलं आहे तिथं कोल्हापूरला, तोपर्यंत कुठलाही टोल घेऊ नका. अगदी नुकसान होत असेल तर काय थोडं 25% 50%पेक्षा जास्त टोल घ्यायचा नाही.
पण टोल रस्ते जर पूर्ण झाले नाहीत, सर्व्हिस रोडनं पूर्ण ट्रॅफिक फ्रीली जर गेला नाही, खड्डे सगळे बुजवले नाहीत, तर पुन्हा आंदोलन सुरू होईल. हे आश्वासन कोल्हापूरला दिलंय त्यांच्या वतीनं. मी आत्ताच बंटी पाटलांशी बोललो, तिथं वरिष्ठ अधिकारी कोल्हापूर आले, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की सगळे सर्व्हिस रोड आम्ही 8 दिवसात खड्डे मोजून तयार करू. तोपर्यंत टोल घ्यायचा कामा नाही, किंवा जर घ्यायचा असेल तर मग तडजोड करा, चर्चा करा सगळ्यांची. निम्म्यापेक्षा जास्त आम्ही टोल देणार नाही, टोल ताबडतोब कमी करा. आतापर्यंत किती टोल वाढवला आहे ते आम्हाला सांगा. रस्त्याच्या परिस्थिती काय आहे? आज जैन कंपनीला पैसे मिळत नाहीत, त्यामुळे काम थांबण्याची शक्यता आहे. कराडचा उड्डाण पूल असेल किंवा तिकडचं सगळं सर्व्हिस रोडचं काम असेल, तर लोकांना पैसे दिले नाही तर लोक काम सोडून चाललेले आहेत. त्याची सद्य परिस्थिती काय आहे NHAI मला सांगितलं पाहिजे. त्यांना सरकारनं त्यांचे पैसे अडवलेत का कामाच्या त्याच्यापुढं, का अदानीनी जैनचे पैसे अडवलेत का, का जैननी खालच्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे का, आम्हाला माहीत नाही. पण जैन कंपनीकडे आता 1100 लोक कराडला काम करतात, त्यांना 3, 4, 5 महिन्यापासून पगार मिळालेला नाही, माणसं सोडून चाललेली आहेत. याला कोण जबाबदार आहे? त्यामुळं आता ताबडतोब काही आश्वासन आम्हाला ठोस मिळालं पाहिजे. इथं द्या किंवा कोल्हापूरला दिलं तरी चालेल, मी फोनवरून सांगेन. तोपर्यंत मला वाटतं की या आंदोलनाची दिशा आणखी तीव्र होणार आहे. काहीतरी लोकांना रिलीफ मिळाला पाहिजे आणि स्थानिक लोकांच्या बद्दल लवकर निर्णय काय तो आम्हाला सांगा.
पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग जो आहे, या महामार्गावर सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातले नागरिक सातत्याने प्रवास करत असतात आणि ह्यातले अनेक नागरिक हे पुणे आणि मुंबईला जात असतात. अशा परिस्थितीत हा राष्ट्रीय महामार्ग असताना सुद्धा हा एखाद्या गल्लीतल्या अत्यंत मागासलेल्या भागातला कुठला तरी रस्ता आहे असं आज या ठिकाणी अवस्था पाहायला मिळते. आज नागरिकांना प्रचंड मोठा गैरसोय होते. जिथे 3 तासाचा प्रवास आहे तिथे 5.5-6 तास लोकांना लागत आहेत. टोलवर निष्कारण गर्दी होते आणि म्हणून आमची आज काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनामध्ये आमची मागणी आहे की जोपर्यंत महाराष्ट्रीय महामार्ग दुरुस्त होत नाही तोपर्यंत या ठिकाणी वसुली टोलची करायची.
धन्यवाद.
आज प्रत्येक जर बघितलं तर तासवड्याच्या बाहेर त्याला स्विमिंग पूल झालाय, वराड्याच्या ह्या बाजूला गेले खड्डे आहेत. आज शेताच्या वर हाईट वाढवल्या, 10-10 फूट 20-20 फूट शेतकऱ्यांनी ऊस कसा वर काढायचा? हा बाबा, हा मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांनी शेताच्या उंची 10-10 20-20 फूट उंच रस्ता केलाय कारण नसताना आणि पाणी साठतंय. आज शेततळे झाले, वडे झाले तर म्हणजे प्रथमतः उंची कमी करावी आणि शेतकऱ्यांना यायला किंवा पाण्याची सोय करून द्यावी अशी माझी नम्र विनंती वराडे ग्रामपंचायत वतीने.